श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला मकर संक्रांत याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत हा सण का साजरा केला जातो, त्यामागची पौराणिक कथा काय आहे ते पण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणले जाते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण ही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील खूप मोठे महत्त्व आहे. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अथवा पौष महिन्यात संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी या उपक्रमात सुवासिनींनी वाण लुटावायचे असते, याचे सुद्धा खूप महत्त्व सांगितले आहे. या निमित्ताने आपण आपल्या आसपासच्या महिलांना, इष्ट सोयरे मित्र मैत्रिणींना आमंत्रण देऊन एकत्र बोलावतो आणि सुखदुःखाची विचारपूस करतो आणि एकमेकींना आपल्या ऐपतीप्रमाणे वाण देत असतो. पूर्वी काय झालं होतं, पूर्वीच्या काळी खेडेगावामध्ये सुद्धा शेतात यावेळी तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या ओंब्या, बोरे, उसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्यांचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जायचे. आणि पेशव्यांच्या काळामध्ये कसं व्हायचं, पेशव्यांच्या काळामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम बायकामार्फत पेशवे करून घेत असत, पण त्यामुळे सुद्धा त्या काळी खूप चांगले संबंध प्रस्थापित झाले होते. आणि त्या काळात या संक्रांतीच्या दिवशी त्यांच्या त्यांच्यामध्ये जे आपापसात भांडण झाले ते ते मोडून टाकायचे आणि एकमेकांना तिळगुळ देऊन गोड बोलत राहायचे. हा सुद्धा म्हणून हा सणाला खूप महत्त्व दिले आहे. कोणतीही वस्तू देण्यापेक्षा आपण सर्वांनी जर या काळाची गरज ओळखून या सणाला आपण प्रत्येक घरामध्ये योग्य कर्तव्याची ओळख करून देईल अशी माणुसकी व ईश्वर सेवा घराघरात रुजवेल असे अल्पमोली बहुगुणी द्यायला हवे. म्हणजे काय द्यायला हवे, आपण श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील शुभ 5 वनस्पती, पांढरी रुई, जास्वंद, कन्हेर, शेवंती, भुईरिंगणी अशा वनस्पतीचे सुद्धा आपण वाण देऊ शकतो. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी, त्यानंतर दुर्गा सप्तशती पोथी, मल्हारी सप्तशती, सत्यनारायणाची पोथी, नवनाथाचे छोटे ग्रंथ, भागवताचं छोटं ग्रंथ, विष्णू सहस्त्रनाम, छोटे छोटे यंत्र आहेत ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. जपमाळ आहे, अशा अनेक वस्तू आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात भेटत आहेत. या अशा अनेक उपयोगी वस्तू आपण देऊन घराघरामध्ये चांगली संस्कृती सुरू करण्यासाठी आपण प्रत्येकाची गरज ओळखून त्यांना ते ते देऊ शकतो.
संक्रांती हे मोठे धार्मिक व्रत आणि सण आहे. या दिवशी सत्यनारायण पूजन करणे खूप फायद्याचे आहे. या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात संक्रांतच्या दिवशी सत्यनारायण करणे खूप शुभ मानले जाते. म्हणून या दिवशी सर्वांनी आवर्जून सत्यनारायण पूजन करावे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन करणे. अशा 12 संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मोठी मानतो. संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे, या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य पुन्हा परत करत नाही असे मानले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे आपण दान करायचे आहे. सूर्य आणि इतर ग्रह यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ आणि पुण्यकाळ किती असतात त्याचे वर्णन हेमाद्रिनी वर्णन केले आहे. सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाल संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर 16 घटिकापर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी क्रिंक्रांत असते, म्हणजे आपल्या भाषेमध्ये कर असते. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला आरंभ केला जात नाही. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे. संक्रांतीचे 3 दिवस असतात, भोगी, किंक्रांत आणि रथसप्तमी. हे सण साजरे करण्याची पद्धतसुद्धा खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. या दिवशी घराघरामध्ये तिळाच्या लाडवांना खूप महत्त्व दिले जाते. बायका घरी तिळाचे लाडू करतात. याचे नैसर्गिक कारणसुद्धा आहे. निसर्ग ऋतूनुसार फळे व वनस्पती देत असतो. ज्या ऋतूत ज्या प्रकारचे रोग होण्याची संभावना असते त्या ऋतूतच या रोगानुसार औषधी वनस्पती, फळे वगैरे निसर्ग निर्माण करत असतो. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. तिळात स्निग्धता असते, तेच आपल्यासाठी खूप योग्य आणि महत्त्वाचे असते. गूळ हा उष्ण मानला जातो, त्यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. म्हणून घराघरामध्ये बायका तिळाच्या पोळ्या करतात, तिळाच्या गुळाचे लाडू करतात. म्हणून या दिवशी तिळगुळ खातात. शेतकऱ्यांनी या दिवशी आपल्या शेतामध्ये सीतामातेला नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी एक व्यक्ती जेवेल एवढे अन्न शेतामध्ये मधोमध एक छोटासा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये ते अन्न पुरावे आणि नैवेद्य दाखवावा आणि सीतामातेला प्रार्थना करावी, माझे तू हे अन्न घे, तुझे मला दे. अशा पद्धतीने संक्रांतीचा सण सर्वांनी साजरा करायचा. त्यामुळे आपल्या शेतात येणारे धान्य भरभरून येईल आणि आपल्याला खूप भरभराट होईल. त्यामुळे सर्वांनी हा सण जरूर साजरा करावा आणि संक्रांतीच्या दिवशी हा छोटासा उपाय जरूर करावा. आता आपण या संक्रांतीची छोटीशी कहाणी पाहणार आहोत. पूर्वी शंकरासूर नावाचा एक दैत्य होता. तो खूप माजला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले होते. ही देवता 60 योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांबलचक असून तिला 9 हात असून तिची आकृती पुरुषासारखी होती. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदलत होते अशी पूर्वीपासूनची कल्पना होती. संक्रासूर आणि निसासूर अशा 2 राक्षसाचा या देवीने वध केला. म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणले जाते. म्हणून या दिवशी देवी आपल्या कॅलेंडरवर लिहिलेलं असते की या आजच्या दिवशी संक्रांत कशावर बसून आलेली आहे, तिच्या हातामध्ये कोणतं शस्त्र आहे हे सुद्धा सांगितलं जातं. कारण वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या संक्रांतीच्या दिवशी देवीच्या हातामध्ये वेगवेगळे शस्त्र असतात, आयुधे असतात. म्हणून या दिवसाला मकर संक्रांत तेव्हापासून फार पूर्वीपासून या दिवसाला मकर संक्रांत हा सण म्हणून ओळखला जातो. भारतभर हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा करतात. भारतीय संस्कृतीत स्त्रिया उगवत्या सूर्याचा प्रतीकाचा रंग असलेले कुंकू माथी लावतात, त्यामुळे हा सूर्याचा सण मानतात. या दिवशी सुद्धा घरोघर बाया वाण लुटवण्याचे काम करत असतात आणि एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. रथसप्तमी या महिन्यामध्ये रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करणे होय. या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध जाणून घेण्याची सुद्धा आपल्याला गरज आहे. यासाठी सूर्य नवरात्रीची प्रथासुद्धा फार पूर्वीपासून चालू झालेली आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन करणे, अर्चन करणे, दानधर्म करणे, अर्घ्य देणे, गंगास्नान केले जाते. सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने, सौर स्नानाने अनेक व्याधी रोग नाहीसे होत असतात. डोळ्याचे, त्वचेचे, हाडाचे आरोग्य सुधारत असते. म्हणून या पौष महिन्यामध्ये सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य देणे खूप महत्त्वाचे आणि आरोग्यासाठी खूप चांगले असते. यामुळं त्वचेचे तेज वाढते. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य याचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करत असतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करण्याचे याचे उद्दिष्ट असते. म्हणून सर्वांनी सूर्याची पूजा या महिन्यामध्ये जरूर करावी. उद्यापासून म्हणजेच मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याची पूजा करावी आणि सूर्याला अर्घ्य जरूर द्यावे. सूर्य हा सर्व प्राणीमात्राचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा, कोंदटपणाचा वास यांचासुद्धा नाश होतो, आरोग्य लाभते. म्हणून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हे नवरात्र साजरे केले जाते. या रथसप्तमीच्या दिवशी मंत्राचे पठण केले जाते, त्यामुळं आपली बुद्धीत वाढ होते, आपले आरोग्य चांगलं राहते. सूर्य हा महान कर्मयोगी आहे, कर्मयोगाचा आदर्श आहे, प्रेरणा देणारा आहे, निरपेक्षपणाचा, कर्तव्य करण्याचा उपकारदातासुद्धा आहे. सूर्य हा गुण आपण शिकला पाहिजे. सूर्यापासून आपण हा गुण शिकला पाहिजे. अनंत उपकार करूनसुद्धा तो निर्विकार आणि नम्र आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवतेत गर्वाचा अभाव नाही. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकासच होईल. म्हणून सर्वांनी सूर्याचे दर्शन दररोज जरूर घ्यायचे आहे.
या मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपले कोणाशी वैर असेल, भांडण झालेले असेल, जर कोणापासून आपण दुःखी झालेले असेल तर हे सगळं आपण सोडून द्यायचं आणि त्या व्यक्तीला तिळगुळ देऊन आपण त्याला गळाभेट देऊन माफी मागायची आणि सगळं विसरून जायचं. शेवटी कसं असतं बघा, दुःख हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. दिखाऊपणाचे दुःख दाखवून डोळ्यातील अश्रू सांडवून वणवा पेटवणे खूप सोपे असते, पण आतमधील दुःख मात्र ओळखणे फार कठीण असते. जे खरे दुःखी असतात व त्या परिस्थितीतून जातात ते कधीच दुसऱ्याला दुःख देत नाहीत, तर समजून घेत असतात. म्हणून खरे दुःख कसे असते हे ओळखल्याशिवाय कोणालाही बोल लावू नका. शेवटी आपल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण एकमेकांना शुभेच्छा तर देतोच, पण त्याचबरोबर आपण एकमेकांना हे सुद्धा म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.